माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha आहे आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, अगदी पारंपरिक वेशभूषेमध्ये हे बाप्पा सजवलेले तुम्हाला पाहायला मिळतात. खूप अशी छान कलाकारी आपल्याला पाहायला मिळते स्वप्नील आर्ट्समध्ये. आज मित्रांनो आपण आलेलो आहे वरळी येथील swapnil art या चित्रशाळेला भेट देतोय आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमधून हे बाप्पा पाहायला मिळणार आहेत. 1 फुटापासून अगदी 5 ते 6 फुटापर्यंत त्यांच्याकडे बाप्पा आहेत आणि वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये हे बाप्पा सजवलेले आहेत. खूप छान प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. इकडे तर तुम्हाला यायचं असेल मित्रांनो तर वरळी येथील दूरदर्शन जे बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमधून अवघ्या अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती हे swapnil art आहे. तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता तुम्ही समोर पाहताय ही आहे swapnil art Ganesh चित्रशाळा. मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्ती आणि मराठमोळी आणि पारंपरिक गणेश मूर्ती इकडे तुम्हाला मिळणार आहेत. इकडे जर यायचं असेल तर मित्रांनो इकडे समोरच दूरदर्शनची बिल्डिंग आहे, तिकडून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला ही गणेश चित्रशाळा पाहायला मिळणार आहे.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे.